आणि पुढची बातमी आता बघणार आहोत, अजित पवारांची बातमी आहे. कारण अजित पवारांनी दिवाळीच्या काळामध्ये पुण्यात अनेक कार्यक्रम आपण बघितलं होतं झालेले होते आणि त्याच्यावरती मात्र त्यांनी टीका केलेली आहे. ज्या प्रकारे गर्दी अलोट झालेली होती बाजारपेठांमध्ये त्यावरती त्यांनी टिप्पणी केलेली आहे आणि पुणेकरांना चांगले टोले लगावले. दिवाळीत झालेल्या गर्दीमध्ये कोरोना चेंगरून मेला अशा स्वरूपाचा खोचक टोला अजित पवारांनी लगावला. अजित पवारांचा कोरोना संसर्ग रोखण्यासाठी जारी केलेल्या सूचनांचं उल्लंघन करणाऱ्या नागरिकांवर चांगलीच नाराजी व्यक्त केली. तसंच नागरिकांनी नियमांचं पालन करावं असं आवाहन केलं.
संकट आल्यामुळं विकास कामाला थोडीशी खीळ बसलेली. दिवाळीला प्रचंड गर्दी, म्हणजे ते करोना तर चेंगरून मेला असं म्हणायला लागलं, इतकी गर्दी त्या बाजीराव रोड आणि लक्ष्मी रोड आणि या सगळीकडे होती. म्हणजे मलाही आश्चर्य वाटत होतं का आहे का नाही. आता त्याच्यामुळे दुसरी पण लाट येण्याची शक्यता आहे.